नमस्कार शेतकरी मंडळी, कसे आहात आपण सगळे? मजेतच ना? राहायलाच पाहिजे, कारण नवीन वर्षाची सुरुवात आपण नव्या जोमाने करणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आज दिनांक 1 जानेवारी 2025 ला सुरुवात झालेली आहे आणि त्यातलाच हा पहिला व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, कांदा पिकावरती आहे, कारण सध्या उन्हाळ कांदा लागवड खूप जोरात चालू झालेली आहे. फक्त नाशिक जिल्ह्यामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सध्या उन्हाळ कांदा लागवडीला जोर आलेला आहे किंवा वेग आलेला आहे मित्रांनो. तर अशातच सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जी कांदा लागवड होत आहे ती जास्त प्रमाणात आहे आणि त्याचं कारण यावर्षी जे काही रेट मिळालेला आहे शेतकऱ्यांना तो खूप चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे. त्या कारणामुळेच कांदा लागवड क्षेत्रामध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. कांदा लागवड करत असताना बेसल डोस हा फार महत्वाचा मुद्दा यावेळेस राहणार आहे, कारण कांदा फुगवणीसाठी जी काही समस्या आपल्याला नंतर येणार आहे ती आपल्याला आजच बेसल डोसच्या माध्यमातून कव्हर करून घेता येते मित्रांनो. तर खऱ्या अर्थाने जर बघितलं तर काही शेतकऱ्यांकडे जर ड्रीप वरती कांदा लागवड होत असेल तर त्यांना काही अडचण नाही, कारण त्यांनी कांदा पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये खत व्यवस्थापन किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित करून त्यांच्या कांदा पिकाला फुगवण, कलर, आकार, चमक, वजन देऊ शकता. परंतु ज्यांच्याकडे ड्रीप नाही आहे आणि त्यांनी वाफा पद्धतीने कांदा लागवड करत आहेत तर अशा शेतकऱ्यांसाठी बेसल डोस हा फार महत्वाचा डोस ठरणार आहे मित्रांनो. बेसल डोस देत असताना आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या खतांचा अवलंब करायचा आहे हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे मित्रांनो. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे कांदा लागवड चालू आहे आणि या ठिकाणी कांदा लागवड करत असताना पुढे पुढे बेसल डोसचा वापर होत आहे आणि मागे कांदा लागवड करत आहे मित्रांनो. तर खऱ्या अर्थाने कांदा लागवड करत असताना बेसल डोसमध्ये आपल्याला कोणत्या खतांचा वापर करायचा आहे हे फार महत्वाचं आहे मित्रांनो. तर चला एक एक करून मी तुम्हाला खताचं जे काही बेसल डोसमध्ये जे काही आपल्याला खताचा वापर करायचा आहे ते मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेसल डोसची सुरुवात करत असताना आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे आणि ते एकरी एक बॅग म्हणजेच 50 kg प्रति एकर या पद्धतीने याचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये सल्फर आहे मित्रांनो, सोबतच फॉस्फरस आहे आणि जिप्सम सुद्धा आहे. खऱ्या अर्थाने कांदा पिकामध्ये सल्फर म्हणजेच गंधक या अन्नद्रव्याचं खूप जास्त प्रमाणात महत्व आहे मित्रांनो, इतर बाकीचे जे काही अन्नद्रव्य आहे त्यांच्या तुलनेत. त्यावरती माझा एक व्हिडिओ आहे आणि जर आपल्याला ते पाहायचं असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देतो आहे, आपण ते क्लिक करून कांदा पिकामध्ये सल्फर किंवा गंधक या अन्नद्रव्याचं महत्व काय ते आपण जाणून घेऊ शकता मित्रांनो. चला तर सुपर फॉस्फेट वापरल्यानंतर आपल्याला पुढचं जे काही खत व्यवस्थापन करायचं आहे मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे 20-20-0-13 या खताला फार महत्व आहे मित्रांनो कांदा पिकामध्ये, कारण यामध्ये 13% सल्फर आहे. 20-20-0-13 वापरत असताना प्रति एकर 50 किलो असं आपल्याला बेसल डोसमध्ये टाकायचं आहे मित्रांनो. यासोबतच आपल्याला MOP सुद्धा वापरायचं आहे आणि MOP वापरत असताना याचं प्रमाण 25 किलो प्रति एकर या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा करणं फार महत्वाचं ठरणार आहे, जे की आपल्याला बेसल डोस मध्येच टाकायचं आहे मित्रांनो. ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. मार्केटमध्ये बेसल डोस म्हणून सुद्धा ते सूक्ष्म अन्नद्रव्याची आपल्याला गोण भेटणार आहे, ज्यामध्ये 52 किलोचं, ज्यामध्ये जवळपास मला वाटतं 52 किलो असं काहीतरी पॅकिंग आहे. तर ते सुद्धा आपण वापरून या सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता करू शकता मित्रांनो. तर ते वापरत असताना त्यामध्ये झिंक सल्फेट प्रति एकर 5 किलो, फेरस सल्फेट प्रति एकर 5 किलो, सिलिकॉन 10 किलो प्रति एकर आणि सल्फर जे आहे 90% वाला सल्फर, ज्याचं प्रमाण 3 ते 6 kg प्रति एकर या पद्धतीने आपण बेसल डोसमध्ये मिक्स करून आपण वापरू शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा प्रति एकर 10 किलो द्यायचं आहे. असं कॉम्बिनेशन करून आपण आपल्या कांदा पिकाला बेसल डोस द्यायचा आहे मित्रांनो. तर असं जर आपण व्यवस्थापन जर केलं तर खरंच याचा फायदा तुम्हाला 100% पुढे चालून होणार आहे. कारण जे बेसल डोस आपण देणार आहे हे लगेच्या लगे लागू होत नाही मित्रांनो. तर त्यामध्ये जे काही स्फुरद आहे म्हणजे फॉस्फरस ते 22 ते 25 दिवसानंतर लागू होतं मित्रांनो. आणि पालाश जे आहे पोटॅश ते 28 ते 32 दिवसानंतर आपल्या पिकाला लागू होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला बेसल डोसचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. कारण भरपूर शेतकरी जे आहे प्रामुख्याने आंबवणीच्या पाण्याला जास्त प्राधान्य देतात, त्यावेळेस खताचा वापर करतात मित्रांनो. परंतु आपल्याला सुरुवातीच्या एका महिन्यापर्यंत जे काही रोप आहे ट्रान्सप्लांटिंग आपण केलेली आहे, ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर जे काही मुळं आहेत कांदा पिकाच्या, त्या मुळा जोपर्यंत मातीच्या कणासोबत जोडल्या जात नाही तोपर्यंत कांदा जे काही मांड आहे ते बनायला सुरुवात होत नाही. त्यामुळे आपल्याला सुरुवातीचे एक महिने जे आहे फक्त कांदा पातीवरती काम करायचं आहे, ज्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढून आपल्या कांदा पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे मित्रांनो. तर या व्यतिरिक्त जे काही खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे, जर आपल्या मार्केटला 20-20-0-13 उपलब्ध होत नसेल तर यासोबतच आपण 12-32-16 या खताचा सुद्धा वापर करू शकता. त्याचं प्रमाण एकरी 50 किलो घ्यायचं आहे किंवा यासोबतच आपल्याला 14-35-14 हे सुद्धा खत आपण वापरू शकता मित्रांनो, किंवा 10-26-26. तर अशा वेगवेगळ्या स्रोतांचा वापर करून सुद्धा आपण खत व्यवस्थापन करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केला तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला पुढे होणार आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की कांदा लागवड चालू आहे आणि कांदा लागवड करत असताना योग्य पद्धत कोणती आहे आणि कशा पद्धतीने कांदा लागवड करायची आहे ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहतच आहात. या व्यतिरिक्त पुढे पुढे आपल्याला कांदा लागवड करायची आहे आणि मागे लगेच आपल्याला पाणी द्यायचं आहे, पाणी भरून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त जे काही आपण वाफा पद्धत बघत आहात, या वाफा पद्धतीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने लेवलिंग करायची आहे, मशागत करायची आहे याबद्दल सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये बघतच आहात. आणि अशा प्रॉपर पद्धतीने जर आपण नियोजन केला तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला पुढे चालून होणार आहे मित्रांनो. हे बघा, यामध्ये रोप काढणी चालू आहे आणि रोपांचं जे काही सेंडा आहे ते कशा पद्धतीने काढून घेतल्या जात आहे आणि कट केल्यानंतर प्रत्यक्षात फील्डमध्ये लागवड करण्यात येत आहे, ट्रान्सप्लांटिंग करण्यात येत आहे. जे काही बेसल डोसमध्ये खत द्यायचं आहे त्याचं वापर करणं चालू आहे. त्यानंतर कांदा लागवड चालू आहे आणि त्यासोबतच मागे मागे पाणी सुद्धा चालू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे आणि या पद्धतीने नियोजन केल्यानंतर आपल्याला नक्कीच जास्त उत्पन्न मिळण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आपल्याला कमेंट करायचा आहे आणि सोबतच आपल्या परिसरामध्ये कांदा लागवडीचं क्षेत्र जे आहे ते वाढलं का कमी आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. आणि न विसरता शास्त्रबद्ध शेती या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.